कौशल्या कनिष्ठ महाविद्यालय पाटेगाव महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे बारावीच्या एच एस सी परीक्षेत घवघवीत यश. विज्ञान शाखेचा निकाल शंभर टक्के व कला शाखेचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास टक्के. विश्वात्मा शिक्षण प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगर संचलित कौशल्या कनिष्ठ महाविद्यालय पाटेगाव येथील कनिष्ठ महाविद्यालयाचा उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस परीक्षेत विज्ञान शाखेचा निकाल शंभर टक्के व कला शाखेचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास टक्के लागला. सालाबादप्रमाणे याही वर्षी दोन्ही शाखेमध्ये विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केले. विज्ञान शाखेमध्ये प्रथम क्रमांक तांबे इंद्रा नितीन नव्वद पॉईंट पन्नास टक्के, द्वितीय क्रमांक हुरणे रिद्धी प्रशांत एकोणनव्वद पॉईंट सतरा टक्के, तृतीय क्रमांक अकोलकर क्षितिज सचिन अठ्ठ्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के व पठाण साराबतुल जहागीर खान अठ्ठ्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के व बोबडे ऋतुजा बाळासाहेब अठ्ठ्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के यांनी मिळवला. विज्ञान शाखामध्ये एकशे अडुसष्ट पैकी विशेष प्रावीण्य सत्याऐंशी, प्रथम श्रेणी शहात्तर, द्वितीय श्रेणी चारने उत्तीर्ण होत निकाल शंभर टक्के लागला. तर कला शाखेमधून प्रथम क्रमांक आवटे चैताली बद्रीनाथ सत्याऐंशी पॉईंट सतरा टक्के, द्वितीय क्रमांक मोरे योगिता अशोक ब्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के, तृतीय क्रमांक मोरे शिवकन्या भारत ब्याऐंशी टक्के यांनी मिळवला. कला शाखामध्ये एकोणसत्तर पैकी विशेष प्रावीण्याने सतरा, प्रथम श्रेणीने छत्तीस तर द्वितीय श्रेणीने चौदा उत्तीर्ण झाले. संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक चंद्रकांतजी गायकवाड साहेब, सचिव वाल्मिकजी सुरासे साहेब, उपाध्यक्ष विठ्ठलराव पैठणकर साहेब, कोषाध्यक्ष श्री विशाल भैया सुरासे साहेब, कॉलेजचे प्राचार्य निलेशजी गायकवाड सर, शाळेचे सहशिक्षक नंदकिशोर पातकळ, विजय सपकाळ, बालाजी नलभे, सोन्याबापू पालवे, नारायण आवटे, आकेश दांडेकर, प्रवीण काळे, अमोल गायकवाड, प्रकाश कामडी, भाऊसाहेब गायकवाड, स्वप्नजा पाटील, अनिता तारक, शीतल थिटे, अस्मिता भिसे, अक्षय शेळके, निखिल पापुलवार, महेश गायकवाड, सतीश पवार, विठ्ठल त्रिभुवन यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. A to Z news चॅनलसोबत मी निवेदिका ऋतुजा.